सगळ्यांना नमस्कार. आज इथे जी लोक जमलेली आहेत ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे तिकीट वाटप झालंय त्याची नाराजी आहे. आता आपल्याला बीजेपीला हे कळलं पाहिजे की कल्याण पूर्वमध्ये बीजेपी ही नव्हतीच. ज्या वेळेला आमदार गणपत गायकवाड उभे राहिले बीजेपी मधून तर त्यावेळेला त्यांनी नऊ सीट निवडून आणल्या आणि नंतर करोनामुळे ते इलेक्शन लेट गेलं. आता जर तुम्ही जर एकशे बावीस आहात तर तुम्ही सात तिकीट देऊन आमचा अपमान करताय. आणि रवींद्र चव्हाण साहेबांना कळलं पाहिजे, तुम्ही महाराष्ट्रात बीजेपी वाढवता आणि कल्याणमध्ये त्याचं स्लोप करता का स्लोप करता का हे रवींद्र दादांना कळलं पाहिजे. आणि जर तुम्ही एवढ्या महिला आहेत, एवढे पुरुष आहेत, तुम्ही बूथ कमिट्या करा, तुम्ही पन्ना प्रमुख करा, तुम्ही हे करा ते करा, कायम बीजेपी मध्ये महिलांना काम आहे आणि सगळ्यांना पुरुषांना पण काम आहे. जर एवढं कार्यरत जर एवढ्या महिला पुरुष असतील तर तुम्हाला बीजेपीच्या इथे सात तिकीट देऊन काय तुम्ही साध्य साध्य केलं? बरं जाऊ दे, तुम्हाला तिकीट द्यायचं होतं ना, थांबा जरा, तिकीट द्यायचं होतं ना सात, मान्य आहे आम्हाला. तुम्ही आठ दिवस आधी का डिक्लेअर केलं नाही? ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. ही लोकशाही आहे, ज्यांनी त्यांनी आपला मार्ग मोकळा केला असता. मी पक्षाला विनंती करते, तुम्ही काय एवढं लेट तिकीट दिल्या? बरं दोन दिवसा उद्याचाच दिवस आहे, परवापासून काहीतरी तिकीट भरणं मागे घेणं का आहे तो एक भाग वेगळा आहे, पण असं करायला नको पाहिजे. तुम्ही मैत्री मैत्री म्हणता, ही मैत्री नाही, हे दुश्मन आहे, समजलं ना? हे दुश्मन आहेत.
आत्ताच मला कळालं की या कल्याण पूर्व विधानसभेमध्ये ऐंशी हजार मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं आणि त्यापैकी सातच जागा या नगरसेवक पदाच्या या इथे कल्याण पूर्व विभागामध्ये मिळाल्या. त्यातल्या सहा जागा महिला आणि एक जागा पुरुष असं मिळालं. त्यामुळे इथे स- असंख्य कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला आहे. त्यांची समजूत काढण्यासाठी मी इथे आलो आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की काही दिवसापूर्वी शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांनी स्वबळा लढूची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळा लढू, आमची तयारी आहे. त्यांचं आव्हान यांनी स्वीकारलं असं त्यांचं म्हणणं आहे. यांचं जे यांचं जे इच्छा आहे, त्यांची जी असंत त्यांच्या ज्या मनात जी अं, असंतोष निर्माण झालाय त्याचा मी दूर करण्याचा प्रयत्न करत आहे इथे. आणि ते.